Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जर मशीनचं चाक फिरत आहे मात्र मशीन काम करत नसेल तर काय करायचं. यावरती मी एक मस्त अशी ट्रिक किंवा सेटिंग घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. तर इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, मी व्हील फिरवत आहे मात्र मशीन वर्क करत नाही आहे. याचं कारण काय असू शकतं आणि त्यावरती उपाय काय हे आज मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही आनंद घेऊ शकाल. ट्रिक किंवा मी सांगितलेली जे काही मार्ग आहे किंवा जे काही सेटिंग आहे ते आवडले तर तुम्ही चॅनलला सॉरी व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती इथं तुम्ही पाहू शकताय, ही शिलाई मशीनची मी सेटिंगसुद्धा केलेली आहे आणि म्हटलं चला मशीनवरती थोडीशी स्टिचिंग करूया. मात्र काय झालं, प्रॉब्लेम क्रिएट झाला तो म्हणजे मशीनचं व्हील फिरत, मी जसं जसं फिरवते ते फिरतं मात्र मशीन वर्कच करत नव्हती. मग ते जे काही सुई आहे ती खालतीवरती होत नव्हती. त्यामुळे मग म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओ पण शेअर करूया, अशा माझ्या भगिनींना पण असा प्रॉब्लेम क्रिएट होत असेल तर त्यावरती काय उपाय आहे किंवा कोणती सेटिंग करायची हे तुम्हाला पण कळावं. ठीक आहे. तर हे जे पाहू शकताय तुम्ही, हे व्हील आहे, व्हील आहे. तर ह्या व्हीलचाच मेन प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ती जे सुई आहे ती खालतीवरती होत नाही किंवा मशीन वर्क करत नाही. सगळ्यात पहिला ते म्हणजे तुम्ही ऑइलिंग करायचं. मी तुम्हाला सांगित सा ऑइलिंग करायचं पण दाखवायचं विसरून गेले, कारण म्हटलं चला पहिल्यांदा मी ट्राय करून बघते होतं की नाही. तर ऑइलिंग कसं करायचं यावरती व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. हे व्हीलचं जे स्टील आहे ना ते सर्कल तुम्हाला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. आणि त्यानंतर ही जी स्टीलची जी हे आहे ना ते तुम्हाला मग बसवून घ्यायचे आहे. व्यवस्थित पेचोपेच बसवायचे आहे, नाहीतर मग मशीन वर्क करत नाही. ते मशीन वर्क न करण्याचं कारण म्हणजे ते जे व्हील आहे ना ते थोडंसं त्याच्यामध्ये धूळ वगैरे अडकली तर ते स्लिप होतं, त्यामुळे ते वर्क करत नाही. अशा प्रकारे तुम्हाला पेचोपेच जे स्टीलची जे सर्कल आहे ते व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. बसवताना थोडंसं ते त्रास देतं, मशीन काढून पण तुम्ही बसवू शकता किंवा आहे असं सुद्धा तुम्ही बसवू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला बसवायचं आहे. मी बसवून तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यामुळे मध्येच स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर करून घ्या, कारण मी असे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असते. जो की मला प्रॉब्लेम होतो तो माझ्या इतर भगिनींना वगैरे होतो, या उद्देशाने मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे तुम्ही पण तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये वगैरे कुणाची जर शिलाई मशीन असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर इथं तुम्ही पाहू शकता स्टीलचं जे सर्कल आहे ते मी व्यवस्थितरित्या बसवलेलं आहे. आता मी ते काय करायचं आहे तुम्हाला, तर जो स्क्रूसारखा जो एक सर्कल छो छोटासा सर्कल आहे ना, त्या सर्कलवरती तुम्हाला प्रेस करून जाम असं बसवायचं आहे. फिट्ट बसवला तरच आणि तरच मशीन वर्क करू शकते. तर तुम्ही पाहू शकताय ते फिट्ट बसल्यानंतर ते स्लिप झालं होतं धुरळ्यामुळे आणि मशीनमध्ये दोरा वगैरे अडकला असेल तरीसुद्धा असा प्रॉब्लेम होतो. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जर तुमची पण शिलाई मशीन वर्क करत नसेल आणि फक्त व्हील फिरत असेल तर तुम्ही ही सेटिंग करून पहा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.